जय महाराष्ट्र. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती भारतीय जनता पक्ष, मनसे, shindegat आणि वंचित बहुजन आघाडी या चारही पक्षांना मोठा धक्का बसलेला आहे. या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये अतिशय मोठा पक्षप्रवेश झाल्याने विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती ठाकरेंची ताकद ही मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहे. मित्रांनो, ही बातमी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी अतिशय महत्त्वाची आणि बळकटी देणारी बातमी. शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस एकत्रित महाविकास आघाडीचा सामना महायुतीसोबत करताना दिसत आहेत. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंना एकटं पाडण्यासाठी राज ठाकरे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अमित शहा, Narendra Modi, योगी आदित्यनाथ, त्याचबरोबर ती आता आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण असे अनेक सेलिब्रिटी व पंकजा मुंडे यांच्या दाव्यानुसार नव्वद हजार गुजराती पदाधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. काही करून ही निवडणूक भारतीय जनता पक्षाला जिंकायची आहे. ठाकरेंकडे पंधरा आमदार आहेत आणि त्यांच्या जोरावरती ही विधानसभा निवडणुकीला लाखोंची गर्दी उद्धव ठाकरे यांच्या सभेला जमताना दिसत आहे. नाशिकमध्ये ठाकरे गटात इन्कमिंग सुरू झालं आहे. वंचित बहुजन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष पवन पवार, भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेविका इंदुमती नागरे, पल्लवी पाटील, मधुकर हिंगमिरे यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करत शिवबंधन हाती बांधलेले आहे. त्यामुळे येणारी विधानसभा निवडणूक नाशिकमध्ये जोरदार रंगणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. तर शिंदे गटामध्ये गेलेल्या आमदारांचे या ठिकाणी धाबे दणाणलेले आहेत. दुसरीकडे ठाकरेंकडे आता राजेंद्र तेली असतील, के सी पाटील असतील, त्याचबरोबर ती भाजपामधून शेकडो पदाधिकाऱ्यांनी यापूर्वीच पक्षप्रवेश केलेला आहे. उद्धव ठाकरे यांचा पक्ष संपवण्यासाठी भारतीय जनता पक्षाने संपूर्ण ताकद लावली, मात्र आतापर्यंत मोठे पक्षप्रवेश त्यांच्याकडे झालेले आहेत. पवन पवार यांच्या येण्याने नाशिकमधलं वातावरण हे पुन्हा बदललेलं आहे. जवळपास एक लाख नऊ हजार नऊशे एक्क्याऐंशी मतं घेतलेले जिल्हा प्रमुख वंचित बहुजन आघाडीचे पवन पवार हे आल्याने ठाकरेंची ताकद ही चांगलीच वाढलेली आहे.